यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरात दुधाच्या व्हॅनमधून फ्लेवरयुक्त तंबाखूची तस्करी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 5 लाख रुपये किमतीचा प्रतिबंधात्मक तंबाखू जप्त करण्यात आला. वणीच्या डीबी पथकानं गाडगे बाबा चौकात ही कारवाई केली.
आज दिनांक 11/2/2024 रोजी सकाळी आम्हाला गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की वणी हद्दीमध्ये दुधाचं वाहतूक करणारी, दूध आणि ब्रेड वाहतूक करणारी MH 31 CQ 8815 ही जी ह्या गाडी क्रमांक असलेली वाहनामध्ये मजा जो सुगंधित तंबाखू असतं, जे शासनाने प्रतिबंधित केलेलं आहे, त्याची वाहतूक करणार आहेत किंवा वाहतुकीमध्ये ते सामील आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही सकाळीच आज भल्या पहाटे त्यानुसार नाकाबंदी आयोजित केली. आमचे अधिकारी आणि कर्मचारी टीमने त्या सदर वाहन हे थांबवलं आणि त्या वाहनामधून आम्हाला शासनाने प्रतिबंधित केलेले मजा नावाची जी आहे तंबाखू ही मिळून आलेली आहे. त्यात टोटल जे वाहतूक करताना मिळून आलेलं 13 बोरी मजा आहे त्यात आणि 520 डबे, ज्याची किंमत होते आजच्या घडीला 4,86,200 रुपये आणि वाहनाची किंमत 10 लाख. हे दोन्ही आम्ही सीज केलेले आहेत. 2 आरोपी आम्हाला सध्याच्या घडीला मिळून आलेले आहेत, त्यांनासुद्धा अटकेची प्रोसिजर सुरू करत आहोत आणि जे आवश्यक आहेत ते सेक्शन आम्ही त्याला अप्लाय केलेले आहेत. पुढील तपास आम्ही करून इतर जे अधिकारी याच्यामध्ये सामील असतील त्यांना लवकरात लवकर पकडण्याचा आणि पुढील तपास व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहोत.